माळशिरस मैदानामध्ये कोण कोण गट पास झाले ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर हा या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या, चिक्या आणि बकासूरची गाडी गटपास झालेली आहे, सेमीसाठी पात्र.
मित्रांनो, आपल्यासमोर आहे दोरलीचा हरण्या, ज्यानं पेडगावमध्ये आत्ता एक नंबर केला आणि तो देखील गटपास झाला आहे. चौथ्या गटात गाडी पळाली. त्याच्यासोबत पळाला वेगाचा शेवट सर्जा, ज्यानं कातरखटावच्या मैदानात बकासूर सोबत पळून एक नंबर केला. ती गाडी इथं पळाली आणि हरण्या आणि वेगाचा शेवट सर्जा या गाडीनं गटपास केलेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आणि ही गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळे, तो बकासूरच्या गाडीवर देखील बसला होता आणि ही गाडी देखील त्यानं सेमीसाठी पात्र केलेली आहे.
त्यानंतर वेगाचा शेवट सर्जा, सर्जा गटपास झालेला आहे. सर्जा आणि हरण्याचीच गाडी पळालेली, अतिशय चांगली गाडी पळाली छोट्या ड्रायव्हर गाडीवरती. आज छोट्याने भरपूर गाड्या गटपास केलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर, मथुर देखील गटपास झालेला आहे. मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल ही गाडी गटपास झालेली आहे. ही गाडीवरती बसलेला आचू ड्रायव्हर, आचू ड्रायव्हरने ही गाडी गटपास केलेली आहे. अतिशय चांगलं या गाडीला देखील स्पीड लागलेलं आणि गाडी चांगली पळाली. गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे आचू ड्रायव्हर. शिरसवडीची रायफल, पेडगावच्या मैदानाची एक नंबरची मानकरी असलेली शिरसवडीची रायफल आणि मथुरची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप चांगली गाडी पळवली अच्युतने. मथुर आणि शिरसवडीची रायफल ही देखील गाडी गट पास आहे. हा मित्रांनो फलटणकरांचा घरचा साज आहे. घरचा साज पळाला आणि गाडी गट पास झालेली आहे, सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी. खूप चांगली गाडी पळाली.
प्रसन्न अरविंद वारकर दरेवाडीकरांचा शंकर आणि घेतल्यासोबत उज्ज्वला वाल्मिक पवार यांचा शूटर. सुंदर अशी गाडी पाहिली शंकर आणि शूटरची गाडी. सुंदर अशी गाडी आणली दिलीप ज्ञाना शिरसवशीकरांनी. त्याबद्दल नानांसाठी 500 रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. 43 मध्ये आजचे ड्रायव्हर आपण या ठिकाणी रणाजी तात्या शिंदे सैदापूरकरांच्या राजाची गाडी हाणायला जायचं आहे. आजचे ड्रायव्हर रेठरेकर कावेलाला 44ला.
आणि मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका शाकीर ड्रायव्हर, शाकीर यांनी राजाची गाडी खूप जोरात पळवली, सुट्टा निकाल घेतलेला आहे, बघू शकताय. शाकीर ड्रायव्हर यांनी निर्विवाद वर्चस्व केलेलं आहे. राजाच्या गाडीवरती बसले होते, गाडीला खूप स्पीड होतं. शाकीर ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. राजा आणि त्याच्यासोबत मुळशीचा राजा होता.
सागर वायदंडे माळशिरस.
राजावर नका टाकू नंबर.